रिसोड तालुक्यातील वाकद येथील अल्पसंख्याक समाजासाठी अल्पसंख्याक निधीतून शादीखाना मंजूर झालाय, मात्र त्याचं काम झालंच नाहीये. हे काम लवकरात लवकर व्हावं, अन्यथा 5 मार्च पासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. रिसोड तालुक्यातील वाकद येथील अल्पसंख्याक समाजासाठी शादीखाना मंजूर होऊन त्यासाठी निविदा बोलावून आवश्यक त्या प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आल्यात. ज्या ठेकेदाराला काम देण्यात आलं त्याने अद्याप काम सुरूच केलं नाहीये. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांनी प्रशासनाला निवेदन देत काम का सुरू झालं नाही आणि कधी सुरू होणार याबाबत विचारणा केली. बांधकाम विभागाच्या अभियंत्याला अनेक वेळा विचारणा केली असता केवळ टोलवाटोलवीची उत्तरं मिळाली आहे. रिसोड तालुक्यातील बांधकाम विभागाचे अधिकारी या कामाकडे दुर्लक्ष करतायत. वाकद येथील शादीखान्याचं काम सुरू होण्यास कोणताही अडथळा नसतानाही अधिकारी आणि ठेकेदार लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून काम करीत नसल्याची शंका वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांनी व्यक्त केली आहे. तसेच येत्या 5 मार्चपर्यंत शादीखान्याच्या कामास सुरुवात न झाल्यास वाकद येथे रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा बांधकाम विभाग रिसोड यांना निवेदनातून देण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडी रिसोड तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग रिसोड यांना निवेदन देण्यात आलं असून यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
बांधकाम विभागामध्ये आम्ही आज एक निवेदन दिलं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. वाकद इथे अल्पसंख्याकांचं सभागृह मंजूर झालेलं आहे शादीखाना म्हणून आणि ते अनेक महिन्यापासून वर्षापासून ते काम मंजूर असूनसुद्धा त्याचा टेंडरसुद्धा झालेला आहे, परंतु ठेकेदारांना आत्तापर्यंत ते काम सुरू केलं नाही. तर कोणाच्या दबावाखाली काम सुरू झालेलं नाही किंवा कुठल्या राजकीय नेत्याचं त्यांच्यावर एक दबावतंत्र या डिपार्टमेंटवर आहे, हे सर्व गोष्टी फायनल करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही जर 4 तारखेपर्यंत कामाला सुरुवात नाही झाली तर 5 तारखेला आम्ही वाकद बसस्टँडवर रास्ता रोको आंदोलन करणार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने.
प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today 24, Risod, Washim.